पैसे घेऊनही मतदार का बरं मतं देत नाहीत, माजी राज्यमंत्री अजित घोरपडे यांचे खळबळजनक विधान. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात सध्या अविश्वासाचे राजकारण सुरू झाले. पैशातून मते हा फंडा जोरात पसरलेला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची अवस्था स्टेशनवरल्या हमालासारखी झालेली आहे, असं मत माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांनी व्यक्त केले. सावर्डे तालुका तासगाव येथे पाणीपूजन कार्यक्रमात ते बोलत होते. विकास सोसायटीने पाणीपट्टी भरून शेतकऱ्यांसाठी पाण्याची सोय करून दिलेली आहे. त्याचे पूजन घोरपडे आणि माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या हस्ते झाले. यावेळी घोरपडे म्हणाले, लोकांना पैसे देऊनही मतदान होत नसेल तर त्यांना नेमकं काय पाहिजे याच्या वि याचा विचार करावा लागेल. विकासाचे राजकारण करणारी माणसे उद्ध्वस्त झालेली आहेत. पुढाऱ्यांची वागण्याची पद्धत जनतेने एकदा पाहावी. मी आमदार असताना घरबशा झालो नव्हतो. अनेक योजना राबवल्या, विकासाचे राजकारण केले, पण आता बदललेल्या राजकारणाने मला पुन्हा राजकारणात पडायची इच्छा राहिलेली नाही. पृथ्वीराज देशमुख म्हणाले, संपतराव देशमुख व घोरपडे यांच्या प्रयत्नातून कृष्णा खोरे महामंडळ स्थापन झाले. जिल्हा हिरवागार झाला, पण नव्या पिढीला याची माहिती नाही. आम्ही केले म्हणून छाती बडवत बसलो नाही. लोकांच्या त्यागामुळे पाणी आले. जिल्ह्यात कोण काय बोलते याकडे आम्ही लक्ष देत नाही. सत्तेच्या कधीच मागे लागलो नाही. विकास आणि पाण्याचे राजकारण केले नाही. यावेळी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घोरपडे साहेब महाराष्ट्राचे इरिगेशन मिनिस्टर होते. येस म्हणले, आता मला पण आठवत काम झालं म्हणलं, दिलं का लायसन दिलं म्हणले, काय काळजीच करू. आठव्या दिवशी या सिद्धरामय्यांनी लायसन दिलं. पण महाराष्ट्राने मात्र चांगल्या काड्या घातल्या होत्या अगदी, काय बोलायचं काम नाही. आणि तुमचे तर उपकार मी कधीच विसरलो. तर मग लायसन आणलं आणि पुढच्या कामाला सुरुवात झाली. आता राजवर्धन घोरपडे हे त्या कारखान्याचे चीफ प्रमोटर आहेत आणि मला सांगायला अभिमान वाटतोय, ते एवढ्या जोरातच मी बोलणार, मला अभिमान आहे की त्यांनी स्वतःच्या जीवावर आतापर्यंत सगळ्या गोष्टी केल्या. माझा नाममात्र फक्त नावाचा उपयोग. हा मुलगा कोणाचा आहे? हा अजितराव घोरपडेंचा मुलगा आहे, बस एवढंच. बाकी प्रत्यक्ष वशिला कुठेही काही लावलेलं नाही. सगळा कारखाना आज आता जमीन एले होईपर्यंत, जमीन ताब्यात येईपर्यंत सगळं काम झाले, कारखाना उभा राहील. परंतु ज्यांनी बरोबर कारखाना होऊ नये म्हणून जे काही कुलंगड्या केल्या त्यांचं जनता काय करणार आहे? आणि मग जनता कुणाची, माझी का त्यांची?
आणि ही जी पद्धत आहे काही तालुक्यातून, याच्यावर तुमच्याकडे काही उपाय नाही. मगाशी दादांनी अतिशय कळकळीने काही गोष्टी सांगितल्या, पण दादा तुम्ही जेवढ्या पोटतिडकीने बोलत होता, माझं मन मला सांगत होते का ओरडायला लागले दादा, हे होणार नाही, तुम्ही जे बोलत होता ते होणार नाही, यांचा पाठिंबा असेल तरच होणार. यांचा पाठिंबा कसा मिळवायचा, काय काय करावं लागतं? ही राजकीय पद्धत आता बंद करूया. मगाशी बाबांनी सांगितलं सगळेजण एकत्र बसा, हे करा, एकत्र बसून काय करा, दर ठरवा. आम्ही फार निराळ्या वातावरणात वाढलेली माणसं आहे. आज तुम्हाला म्हणून सांगतो, कवठे महांकाळमधून राजकारण सुरू केलं, कधी कुणाचाही वशिला न आणता स्वतःच्या जीवावर सगळं राजकारण उभं केलं, अतिशय स्वाभिमानाने राजकारण उभं केलं. कधी कुठेही कुठलीही गल्लत झाली नाही, चुकीचा निर्णय झाला नाही, एखादी गोष्ट हातून चुकली नाही. कुठपर्यंत मंत्री होईपर्यंत काहीही बिघडलं नाही. मंत्री झाल्यानंतर शत्रू वाढले, बरोबर ना? दादांना पण माहिती, मंत्री झाल्यानंतर शत्रू वाढले आणि मग त्रास सुरू झाला. ठीक आहे, झाली गोष्ट झाली. मी तरी काय ताम्रपट घेऊन आलतो काय वरून? तुझा जन्म मंत्री होण्यासाठी आहे, जा पूज्य कलावर वत्सा. असं काय नव्हतं, असं काय नव्हतं. एक नाद लागला राजकारणाचा. राजकारणापासून हजारो किलोमीटर आम्ही लांब होतो. कसा काय नाद लागला त्या म्हैसाळच्या पाण्याच्या निमित्ताने, आणि ते पूर्ण करताना मग लोकांचे संबंध आले, त्यातनं थोडं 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 वाहत गेलो. पण आता इथनं जो वाहत जाईल तो गटांगळ्या खाऊन मृत्यू पावेल. हे माझे अनुभवाचे बोल मी बोलतोय. तुम्ही सुद्धा यातले काही भाषण ऐकून जर कुठल्या निवडणुकीत अर्ज भरायच्या तयारीत असाल तर विचार करून अर्ज भरा. आणि त्यातल्या त्यात जर मला मला तरी निदान विचारा. मला विचारल्यानंतर मी पहिली गोष्ट काय करेन, तुमचा फोन नंबर घेईन आणि तुमच्या पत्नीला फोन लावेन की काय चाललंय प्रकार, घर उद्ध्वस्त करायचं आहे का, मग काय हरकत नाही. हे काय चाललंय.
अशी आजची राजकारणाची परिस्थिती आहे, याचा जरा साकल्याने अभ्यास करा. शेवटी कुणीच राहिलं नाही तर मग कोण? आज कवठे महांकाळची तर परिस्थिती अशी आहे नाना, एक कार्यालय असं नाही की तिथं पैसे दिल्याशिवाय काम होतंय. ही वस्तुस्थिती झाली आज कवठे महांकाळ. मग तरी काही लोक येऊन सल्ला मला देतात, साहेब काहीतरी करायला पाहिजे. म्हटलं काहीतरी म्हणजे काय करायला पाहिजे बरोबर मला सांग, म्हटलं काय आता अंदाजे बोललो, बरोबर काय करायला पाहिजे तेवढं मला सांग. तर नाही, ते जरा अधिकाऱ्यांच्यावर वचक ठेवायला पाहिजे. म्हणजे काय करायला पाहिजे? आणि ते घेऊन फोडायला सुरुवात करू. आधीच माझ्या नावाने बॉम्ब आहे म्हणलं, आणि त्यात पुन्हा आणि तू सांग म्हणलं हेच नाही, पण काहीतरी करायला पाहिजे, लोक मरायला लागली. म्हणलं अजून मेली नाही, कुठं ऐकायला येईना काय कानाला, काहीच ऐकायला येईना.
Bureau report, S B N Marathi, Tasgaon.